रस्ते मंजूर
परिस्थिती गंभीर आहे
रस्त्यांची जेवढं चर्चा
झाले आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, मात्र या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बिबटे आहेत आणि वन विभागाकडे कर्मचारी संख्या सुद्धा कमी आहे.
आणि वन विभागाकडे मनुष्यबळ कमी आहे,
तर तुम्ही कसं काय,
कमी आहे, त्यामुळे संरक्षण नाहीये नागरिकांना.
नाही, आता काय आहे की जे आमच्याकडे सव्वा अकरा कोटीची मागणी केली आहे त्याच्यामध्ये जवळपास दीडशे मनुष्यबलासाठी सुद्धा त्यांनी याच्यामध्ये मागणी केली आणि ते सुद्धा आम्ही मंजूर करून दिलेली हे गोष्टी आहे. आणि दुसरी गोष्टी आज आम्ही मीटिंगमध्ये सुद्धा रिक्वेस्ट केली की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काम करणारे जे वन विभागाचे काही लोक आहे त्यांना काही दिवसासाठी यांना पकडण्यासाठी काही लोकांना इकडे जर शिफ्ट केले तर इकडचं जे मनुष्यबल आहे त्याला अजून शक्ती मिळेल. प्लस आपला जसं पुण्याच्या डी जे फॉरेस्ट आहे ते वेगळं आहे तर त्याचेही काही लोक आम्ही या भागामध्ये शिफ्ट करतो. आणि मनुष्यबल असो किंवा इन्स्ट्रुमेंट असो, इक्विपमेंट असो, पिंजरा असो, गाड्या असो ट्रान्सपोर्ट करण्यासाठी, गन असो, कुठल्याही गोष्टीची कमतरता शासन आता कमी पडून देणार नाही.
सर, तुम्ही आता पाहिलं रस्त्यावरून येताना रस्ते अतिशय खराब आहेत.
नवीन मनुष्यबळ भरणारे सर, पण मात्र जे काही जुने मनुष्यबळ आहे त्याचे अजून जे रेस्क्यू टीम मध्ये लोक आहेत त्यांचे सात सात आठ आठ महिने पगार नाही, अशी परिस्थिती आहे जुन्या लोकांचीच. तर नवीन मनुष्यबळ कुठनं भरणार नाही?
नाही नाही, नवीन मनुष्यबळ नाही भरायचे आपल्याला, त्यांना कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर घ्यायचे आणि त्यासाठी जे काही पैसे हा त्याच्याबद्दल सुद्धा आज आम्ही मंजूर केलेले आहे.
पण त्याच लोकांचे पगार नाही आहेत आज.
त्याच्यामध्ये जे फॉरेस्ट डिपार्टमेंटने आम्हाला मागणी केली होती ते सर्वांची मागणी आम्ही पूर्ण केलेली आहे. अजूनही जर कमी पडला तर मी तुम्हाला शासनाची आजची मीटिंग झाली त्याच्यामध्ये सांगतो की निधीचा कुठल्याही प्रकारचा, ते मनुष्यबळासाठी असो कोणासाठी असो, निधीचा अभाव याच्या पुढे कुठल्याही प्रकारचे
सर, शेतरस्ते, शिवपाणी रस्ते होणे गरजेचे आहे सर.
हल्ले झाल्यानंतर जे नुकसान होतंय या नुकसानीत शेतकऱ्यांना वेठीस धरलं जातं, म्हणजे पुरावे मागितले जातात, अशा सगळ्या गोष्टी, पैसे मागितले जात आहेत.
वनतारा घ्यायला तयार आहे का सर्व? पैसे मागले जातात.
सगळ्या गोष्टी आंदोलनाच्या वेळेस नागरिकांनी स्पष्ट मांडलेल्या.
नाही. देखो, एक गोष्ट आम्ही आपला उद्देश आहे, कारण काय आहे की संख्या किती आहे, ते पंधराशे आहे, दोन हजार आहे, ते आपल्याला माहिती नाही. आज मी या ठिकाणी जेव्हा शेतकऱ्याशी बोलतोय, आधी मी जेव्हा आलो होतो तेव्हा पण बोलत होतो, प्रत्येक शेतकरी, एक शेतकरी असा भेटला नाही ज्याने सांगितलं नाही की मी बिबट्या बघितला नाही. म्हणजे जवळपास सर्व शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी बिबट्या बघितला आहे. तर आपला संख्या देऊन चालणार नाही. आपला टार्गेट असा आहे की जे साहित्य आपण दिलेलं आहे त्या सर्व साहित्याचा वापर करून जेवढे आपल्याला पकडायचे ते सर्व पाठवायचे.
खरं मोठी
सर, छप्पन्न
आणि त्यासाठी त्यासाठी
संख्या आहे, मात्र मोठी संख्या
छप्पन्न जणांचे बळी गेलेले आहेत सर. आज शेत शिवारात घरं आहेत, मुलं शाळेत जात आहेत, या मुलांना बिबट्या टार्गेट करतोय. प्रशासनाची जबाबदारी आहे. हे जे उपाय आहेत हे दीर्घकाळात होणार आहे, मात्र आत्ता तात्पुरते संरक्षण काय या मुलांना?
देखो, हे जे आपण म्हणतो ना की दीर्घकाल जे नसबंदीच्या जे उपाययोजना आहे ते दीर्घकालाची आहे, पण जे शिफ्ट करण्याची जे कारवाई आहे ते दीर्घकालाची नाही, ते आपल्याला तातडीने करायला पाहिजे.
पण तो केंद्राकडे प्रस्ताव पाठवला, त्याला परवानगी कधीपर्यंत मिळेल?
नाही, आपल्याला शिफ्ट करण्यासाठी जे नसबंदीचा याला
नाही, शिफ्टिंगचा कोण तारीखचा
वनतारामध्ये शिफ्टिंगचा
शिफ्ट करण्याचा जे आहे ना ते ब्युरोक्रेटिक डिसिजन असतो, त्याचे काही परमिशन आम्हाला ऑलरेडी आज मिळालेली आहे आणि काही परमिशन तिथे जे वरिष्ठ अधिकारी आहे ते महाराष्ट्राचेच आहे, तर ते आपल्याला ज्या जेव्हा जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा तेव्हा मान्यता मिळून जातील.
शिफ्ट?
कारण या गोष्टीचा जे सिरियसनेस आहे ते आता केंद्रापर्यंत पोहोचलेला आहे. तर आपल्याला असं होणार नाही की आपण आज प्रपोजल पाठवलं आणि ते महिन्यासाठी तिथे पेंडिंग आहे. त्याची जेव्हा पाठवलं ते दोन दिवसाचे.
आणि सेन्सिटिव्हिटी बघताना कोणता पाव उचलला पाहिजे ते शासनाला सर्व जाणीव असते आणि प्रत्येक गोष्टीचा पॉझिटिव्ह प्रमाणे विचार केला जातो. त्याच पद्धतीने जे तुमचा प्रश्न आहे त्याच्याबद्दल सुद्धा त्याच पद्धतीने पॉझिटिव्ह विचार केला जातो आहे. आणि हा सेन्सिटिव्ह विषय आहे. आमच्या आत्ताचा उद्देश हा नाही आहे की कोणाच्यावर कारवाई करायची. आमचा उद्देश आहे की या संकटापासून कसं बाहेर पडायचे, त्या पद्धतीने आम्ही काम करतो आणि आमचा संपूर्ण लक्ष आता त्याच गोष्टीवर आहे.
सर, शेतकऱ्यांना रस्ते नाहीत सर.